तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर हे बघा वांग्याचे झाडं आहेत, तर ते आता खूप म्हणजे त्याची वाढ पण फुटलेली आहे. दुसरे लावणार आहोत पण पाऊसच नाही आहे आमच्याकडे. तर हे बघा हे वांगे खूप मोठले पण झालेले आहेत आणि असे कि किडले पण आहेत ते. तर नवीन लावायचं आहे रोप पण आमच्याकडे पाऊसच नाही. हे बघा हे पण वांगं किती मोठं झालं आणि किडलं पण. तर हे बघा आमच्याकडे पाऊसच नाही आहे. ही कपाशी बघा किती छोटी छोटी आहे, पण पाऊसच नाही आहे आमच्याकडे. तर तुमच्याकडे आहे का नक्की सांगा. आणि मला अजून एक बोलायचं होतं की जे कोणी व्हिडिओ बघत असतील ना, तर त्यांनी कितीही व्हिडिओ बघू पण कमेंट नक्की करत जा. कारण काय होतं ना, कमेंट केल्यानंतर त्यावरून रिटर्न करता येतं. तर कमेंट नक्की करत जा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. कारण काय होतं कळत नाही ना मग, आणि आपल्याला म्हणजे आप आपल्याला जे सपोर्ट करतात आपण पण त्यांना नक्कीच केलं पाहिजे. तर कमेंट नक्की करत जा, त्याच्यावरून तुम्हाला मी नक्की रिटर्न करेल. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि कमेंट नक्की करा. सर्वांना सांगते मी की जे चॅनलवाले असतील त्यांनी तर कराच कमेंट, पण जे चॅनलवाले नसतील त्यांचे पण आम्ही आभार आभार मानू की तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला, आम्हाला सपोर्ट केला. तर त्यांनी पण नक्कीच कमेंट करत जा एक कमेंटनी. तर भेटू पुढच्या व्हिडिओत. चला बाय सर्वांना.